शिवसेनेने आयोजित केलेल्या महिलांच्या भजन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. गणेश उत्सव व संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त शिवसेनेचा अनोखा उपक्रम. गणेश उत्सव व संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त शिवसेनेच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या सांगोला विधानसभा मतदारसंघातील महिलांच्या भजन स्पर्धेत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत चोवीस भजनी मंडळांनी सहभागी झाले होते. सांगोला शहरातील प्रत्येक सहभाग महिला भजनी मंडळ आणि सांगोला विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक सहभागधारक ग्रामीण महिला भजनी मंडळ प्रोत्साहन बक्षीस देण्यात आले असल्याची माहिती या स्पर्धेचे संयोजक शिवसेना सांगोला शहर उपप्रमुख तथा माजी नगरसेवक सोमेश येवलकर यांनी दिली. शिवसेनेच्या वतीने गणेश उत्सव व संत गजानन महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी नऊ सप्टेंबर रोजी भव्य भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते या स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला होता. यावेळी या स्पर्धेचे संयोजक शिवसेना सांगोला शहर उपप्रमुख तथा माजी नगरसेवक सोमेश येवलकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेच्या वतीने सांगोला सांगोल्यात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या महिलांच्या भजना स्पर्धेचा आस्वाद घेण्यासाठी जवळपास पाचशे महिला उपस्थित होत्या. या स्पर्धेत चोवीस भजनी मंडळांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत माऊली महिला संगीत भजनी मंडळ सांगोला या यांना प्रथम क्रमांक एकवीस हजार रुपयाचे बक्षीस, श्री दत्त महिला भजनी मंडळ सांगोला यांना द्वितीय क्रमांक पंधरा हजार रुपयाचे बक्षीस, श्री राम महिला भजनी मंडळ सांगोला यांना तृतीय क्रमांकाचे अकरा हजार रुपयाचे बक्षीस देण्यात आले. सांगोला शहरातील प्रत्येक सहभागधारक महिला भजनी मंडळास दीड हजार रुपयाचे प्रोत्साहन बक्षीस, तसेच सांगोला विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक सहभागधारक ग्रामीण महिला भजनी मंडळास अडीच हजार रुपयाचे प्रोत्साहन बक्षीस देण्यात आले असल्याची माहिती शिवसेना सांगोला शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक सोमेश येवलकर यांनी दिली.